marathi भाषिकांना मच्छिंद्र चाटे सरांचा महत्त्वाचा संदेश.
प्रत्येक marathi माणसाने दरवर्षी किमान चार चित्रपट सिनेमागृहात जाऊन पाहिलेच पाहिजेत. ही छोटीशी कृती तुम्हाला नैराश्यापासून वाचवेल. बिनधास्त चित्रपट सिनेमागृहात जाऊन प्रत्येकाने पाहिलाच पाहिजे. वैजू मयुरीचा संघर्ष आयुष्यभर तुम्हाला प्रेरणा देईल. नमस्कार marathi भाषिकांनो, मी आज आपल्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला एक अत्यंत महत्त्वाचा संदेश देतोय. हा संदेश तुमच्यासाठी, marathi भाषेसाठी, marathi भाषिकांच्या भवितव्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, अतिशय उपयुक्त आहे आणि त्यामुळे आपण प्रत्येकाने तो समजून घेण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, मी चित्रपटाच्या क्षेत्रामध्ये आलो का आलो वगैरे असा प्रश्न खूप विचारतात लोक विचारत असतात मला, आणि लोक काही विचार करतात, पण मी त्या लोकांची फारशी पर्वा करत नाही. मी जे एक ध्येय ठरवलेलं असतं त्या ध्येयाच्या दिशेनं मी काम करतो. विद्यार्थ्यांना शिकवण्याचं ध्येय शिकव ठरवलं मी, तर मागच्या तीस पस्तीस वर्षामध्ये जवळजवळ महाराष्ट्रातल्या चौदा ते सोळा लाख विद्यार्थ्यांचा अभ्यास मी करून घेतला. मी marathi सिनेमा बनवण्याचं स्वप्न पाहिलं, marathi चित्रपट चालवण्याचं स्वप्न पाहिलं आणि तेही पूर्ण करून दाखवलं.
असं म्हणतात की कॉलेजचे दिवस म्हणजे सोनेरी दिवस. तसं म्हणायलाच लागतं, कारण त्या सोनेरी दिवसांमधलं सोनं विकून तर आपण मोठं झालेलं असतो.
पण मला एक गोष्ट लक्षात येते, जाणवते की marathi लोकांना marathi चित्रपटांबद्दल काय राग आहे समजण्याचं कारणच नाही. थिएटरकडे येतच नाहीत, फिरकतच नाहीत, पाहतच नाहीत. का? प्रत्येक marathi भाषिकांना दरवर्षी किमान चार marathi चित्रपट पाहिले पाहिजेत असा माझा आग्रह आहे आणि ठाम आग्रह आहे. आणि बिनधास्त सारखा चित्रपट तर प्रत्येक marathi भाषिकांनी कित्येक वेळा पाहिला पाहिजे. मला या संदेशातून दोन गोष्टी तुमच्या नजरेस आणून द्यायच्यात की चित्रपट का पाहिले पाहिजेत आणि दुसरी गोष्ट, मी बिनधास्तचा आग्रह का धरतो. ह्या दोन गोष्टी तुमच्या लक्षात आल्या आणि तुम्ही समजून घेतल्या तर तुम्ही बिनधास्त चित्रपट पण पाहाल, इतरही चांगले चित्रपट पाहाल आणि marathi चित्रपटाच्या अडचणींचा पाढा एकदाचा संपून जाईल.
मित्रांनो, marathi चित्रपट चालावेत हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यावेळची marathi चित्रपटाची अवस्था पाहून मला फार वाईट वाटलं होतं आणि मी मनोमन ठरवलं होतं की मी चांगले चित्रपट बनवेन आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मी बिनधास्त हा पहिला चित्रपट प्रदर्शित पण केला. मित्रांनो, सिनेमागृहाचे संचालक, डिस्ट्रीब्युशन मधली माणसं, गव्हर्नमेंटच्या घाणेरड्या पॉलिसीज ह्या सगळ्या गोष्टींनी मला अनेक वेळा रडकुंडीला आणलं. पण एक ध्येय मी ठरवलेलं आहे की marathi भाषिकांनी दरवर्षी चार चित्रपट पाहिले पाहिजेत. हे जे मी एक ध्येय डोळ्यासमोर ठेवलेले आहे ते आपण पार करण्यासाठी प्रयत्न करू, म्हणून अजूनही माझे प्रयत्न सुरू आहेत. मित्रांनो, फार वाईट आहे सिनेमा, marathi सिनेमा बनवणं फार वाईट आहे. ज्यांचा इतिहास आम्ही वाचतो, राजा परांजपे किंवा इतर अनेक त्या काळातले दिग्दर्शक ज्यांनी marathi चित्रपटांसाठी आयुष्य वेचलं, त्या लोकांचं म्हातारपण पैशाअभावी फार वाईट अवस्थेत गेलं हे मी ऐकलेले, डोळ्यांनी पाहिलेले. आणि या कथा मला दादा कोंडकेंचे पुतणे विजय कोंडके नेहमी ऐकवत असतात, कारण त्यांनी हे सगळं पाहिलेलं आहे. त्यांनाही फार वाईट वाटतं की ज्यांनी चांगले चित्रपट बनवलेत त्या लोकांची अशी अवस्था व्हावी. मराठीतल्या एका फार मोठ्या प्रख्यात नटीला तिचं म्हातारपण एका अनाथालयात घालवावं लागलं होतं आणि अनाथालयातच तिचा मृत्यू झाला. मी नाव घेत नाही, पण मित्रांनो, असं का व्हावं? आणि marathi भाषिक आपण काय करतो आहोत? पुस्तकं वाचायची नाहीत, नाटकं पाहायची नाहीत, चित्रपट पाहायची नाही, कसं चालेल? असं का होतं तेही समजून घेऊया. प्रत्येक माणूस म्हणतो की मला खूप समस्या आहेत, मला फार अडचणीत, मला चित्रपट पाहायला वेळ नाही, नाटकं वाच पाहायला वेळ नाही, पुस्तकं वाचायला वेळ नाही, मला संस्कृतीशी काही घेणं देणं नाही, तर मला खूप समस्या आहेत आणि मी खूप विचार करतोय आणि मला माझ्या समस्या सोडवायच्यात, मला पैसा मिळवायचा आहे, झालं. तो नुसता विचारच करत बसतो, डोका स्वतःच मानसिकता पूर्ण गमावून बसतो आणि शेवटी डिप्रेशनमध्ये जातो. या लोकांना डिप्रेशनवर जेवढा डिप्रेशनमधून बाहेर येण्यासाठी जेवढा खर्च करावा लागला लागतो त्यातल्या दहा टक्के खर्च जर नाटकं सिनेमा पाहण्यासाठी खर्च झाला असता तर कदाचित ही वेळ त्यांच्यावर आलीच नसती. चोवीस तास प्रत्येक माणूस मी माझ्या समस्येचा विचार करत बसेन, मित्रांनो पागल नाही होणार तर काय होईल हो? त्यातून बाहेर पडायचंय आपल्याला, आणि बाहेर पडायचं असेल तर आज तुमच्याजवळ एकच माध्यम उरलंय आणि ते म्हणजे चित्रपट पाहणं.
चित्रपट पाहण्याचा अतिरेक करा असं मी म्हणत नाही, पण वर्षातून चार चित्रपट पहा आणि जो चित्रपट खूप आवडलाय तो चित्रपट दोन तीन वेळा आणखी पहा. पूर्ण एक वर्षभर तुमची मानसिक अवस्था व्यवस्थित ठेवण्याचं काम हे चित्रपट पाहण्याचा अनुभव तुम्हाला निश्चित करेल. मला अनेकांचे फोन आले की सर तुमचा चित्रपट बिनधास्त पाहिला, बिनधास्त पाहिला. आणि मित्रांनो, आता इतर सांस्कृतिक मूल्याची मनोरंजनाची क्षेत्रच राहिली नाहीत. हजारो वर्षांपासून इथं खेड्यापाड्यापर्यंत मनोरंजनाची अनेक क्षेत्र होती, अनेक प्रकार होते. ललित होतं, कार्यक्रम होते, अनेक भारुडं होती आणि शाहीर होते, गावोगाव कार्यक्रम चालायचे आणि लोकांचं मनोरंजन व्हायचं. पण हे सगळं संपलं. काही काळ नाटकं चालली, नाटकंही संपली. मागच्या काही वर्षांमध्ये नाटकं पाहिलेल्या लोकांची संख्या बारा कोटीच्या महाराष्ट्रामध्ये पाच लाख सुद्धा नाही, खूप कमी आहे. म्हणजे नाटकं सुद्धा पाहायची नाही, चित्रपट सुद्धा पाहायचे नाही, पुस्तकं सुद्धा वाचायची नाही. मित्रांनो, हा आपण आपला स्वतःवर का अन्याय करतोय? बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असेल की तुम्ही हे काय बोलताय हेच आम्हाला कळत नाही. मित्रांनो, समजून घ्या, ज्या व्यक्तीची संस्कृतीशी नाळ तुटते ती व्यक्ती कायम डिप्रेशनमध्ये जात असते. संस्कृतीची नाळ आपल्याला व्यवस्थित ठेवायची असेल तर marathi भाषेतलं पुस्तकं वाचली पाहिजेत. कारण मी माझ्या समस्यांचा विचार करत बसलो की मी स्वतःच्या बुद्धीवर अतिरिक्त ताण टाकतोय, स्वतःच्या मेंदूवर अतिरिक्त ताण ताण टाकतोय आणि स्वतःचा त्रास वाढवतोय. पण त्याच्याऐवजी मी एखादी कादंबरी वाचत असेल तर माझ्या मेंदूला विश्रांती मिळते, त्या समस्येपासून तो थोडासा बाजूला जातो. मी एखादं नाटक पाहतो, त्या नाटकातून मला आनंद मिळतो आणि मी माझ्या समस्येपासून थोडासा दूर जातो. किंवा तो एखादा चित्रपट पाहतो. चित्रपट हे स्वस्त माध्यम आहे. आज नाटक पाहायचं तर नाटकाची तिकीटं खूप जास्त आहेत. पुस्तकं विकत घ्यायची आणि वाचायची, पुस्तकं विकत घेतली जातात पण वाचली जात नाही, कारण वाचायला वेळच मिळत नाही. मला स्वतःला कुठंतरी माझी समस्या बाजूला ठेवून, माझं जग विसरून मी तीन तासाचा वेळ घालवला पाहिजे. तीन तासाचा वेळ हा चित्रपटामध्ये जातो आणि चित्रपट बिनधास्त सारखा चित्रपट जेव्हा बनतो तेव्हा हा चित्रपट तुम्हाला जग विसरण्याची हमी देतो. विसरा तुमचं सगळं आणि एन्जॉय करा.
थिएटरमध्ये या, बरं एन्जॉयमेंट म्हणजे पुन्हा काहीतरी सेक्स सीन टाकायचे, काहीतरी असलं, हेही अनेकांनी केलं, हे चुकीचं. चित्रपट बनवायचा तर एक दमदार कथा पाहिजे. बिनधास्त असो, चिमणी पाखरं असो, विशाल देशमुखचं काय झालं असो किंवा sangte aika असो, हे चित्रपट तुम्ही का पहा? कारण या चित्रपटाची कथा दमदार आहे. या चित्रपटामध्ये कसलाही घाणेरडापणा नाही. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही चित्रपट पाहिले पाहिजे. कारण आम्ही चित्रपट पाहू तर आमच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांना आम्ही थोड्या वेळ बाजूला ठेवू आणि त्या समस्या आम्हाला बाजूला ठेवता आल्या काही काळ तर आमचा मेंदू पुन्हा फ्रेश होतो आणि पुन्हा ते प्रश्न सहजासहजी सुटतात. की जसं दिवसभर आपण काम केलं की रात्री आपल्याला झोप पाहिजे, तसं तुम्ही आठ दिवस काम केलं, सहा दिवस, पाच दिवस ऑफिसमध्ये काम केलं, सुट्टीच्या दिवशी एक चित्रपट पाहिला पाहिजे. ठीक आहे, तुमच्या बाकीच्या प्रायोरिटीज आहेत, मी त्यावर नाही म्हणत नाही, पण वर्षभरातून चार, सहा, आठ, दहा सिनेमा तर सहज पाहिले जाऊ शकतात. मी चौदा वर्षाचा असल्यापासून सातत्यानं दरवर्षी कमीत कमी पन्नास ते शंभर चित्रपट पाहतो. चित्रपट पाहणं ही गोष्ट मला आवडते. चित्रपटातली पात्र माझ्यासोबत येतात, चित्रपटातली पात्र मला मदत करतात, चित्रपटातली पात्र मला ताकद देतात, चित्रपटातली पात्र योग्य वेळी आनंदाच्या क्षणी माझा आनंद द्विगुणित करतात, चित्रपटातली पात्र मला दुःखाच्या वेळी सांत्वन करतात, माझं दुःख हलकं करतात. मी जेव्हा अडचणीत असतो आणि तेव्हा गब्बर सिंगचा एखादा डायलॉग वगैरे आठवतो, तेव्हा मी स्वतःचा वेळ वाया घालवत नाही. मी माझी समस्या सोडवण्यासाठी त्या ठिकाणावरून सांत्वन मिळवत असतो. मित्रांनो, हे काम चित्रपट फार व्यवस्थित करतो आणि त्यामुळे पूर्ण जगाने चित्रपटाचं माध्यम स्वीकारलेलं आहे. पण आपल्याकडे त्याचा व्यवस्थित प्रचार प्रसार झाला नाही. मला पंचवीस वर्षापूर्वी वाटलं की नाही, महाराष्ट्रातल्या लोकांना, marathi लोकांना चित्रपटाचं माध्यम शिकवलं पाहिजे, त्यांच्या लक्षात आणून दिलं पाहिजे. बिंदाससारखा चित्रपट बनवला मी. मला किमान एक हजार लोकांनी महाराष्ट्रातून फोन केलेले की तुम्ही बिनधास्त टू बनवा. अनेक चॅनलवाले किंवा हे सगळे लोक त्यांनी सुद्धा फोन केले, तुम्ही बिनधास्त बनवा. मित्रांनो, बिनधास्त बनवूया, बिनधास्तची फ्रँचायझी बनवूया. बिनधास्त वन आलेलाच आहे, बिनधास्त टू, बिनधास्त थ्री, बिनधास्त फोर सगळं करूया. पण मी करायचं दहा कोटी लोकांसाठी आणि ते बघायचं दोन पाच लाख लोकांनी फक्त. बिनधास्त चित्रपट महाराष्ट्रातल्या एक कोटी लोकांनी बघितला. चिमणी पाखरासारखा चित्रपट तर महाराष्ट्रातल्या जवळजवळ पाच कोटीपेक्षा जास्त लोकांनी बघितला.
पण मित्रांनो, मी शिक्षक आहे, माझी अपेक्षा असते की मी परीक्षा दिली, मी पेपर दिला तर मला शंभर पैकी शंभर मार्क मिळाले पाहिजे. मी जर दहा कोटी लोकांसाठी चित्रपट बनवला आणि फक्त एक कोटी लोकांनी चित्रपट पाहिला तर मला दहा टक्केच मार्क मिळाले. मी स्वतःला पास झालो म्हणून आनंद कसा हे करेन? आणि त्याच्यामुळे मी कधीच कुठल्या पुरस्काराच्या कार्यक्रमाला जात नाही. मी नाही म्हटलं, कारण माझं समाधानच होत नाही. माझा चित्रपट लोकांपर्यंत पोहोचला नाही, माझा चित्रपट लोकांनी पाहिला नाही. एखाद्या स्त्रीनं घरी आलेल्या पाहुण्यांसाठी फार छान जेवण बनवलं असेल आणि ते पाहुणे जेवलेच नाहीत तर त्या स्त्रीच्या दुःखाची कल्पना मी करू शकतो. कारण मी तुमच्यासाठी चित्रपट बनवलाय आणि तो तुम्हाला चित्रपट बघायचाच नाही. त्या गृहिणीनं तुमच्यासाठी जेवण बनवलेलं आहे आणि तुम्हाला ते जेवण करायचंच नाही. हे अन्याय आहे, हा फार मोठा अन्याय आहे. त्या स्त्रीसाठी अन्याय आहे, माझ्यासाठी अन्याय आहे. मी चित्रपट बनवला शंभर दहा करोड लोकांसाठी आणि बघतायत एकच कोटी लोक, नाही चालणार. मी चित्रपट बनवला शंभर करोड लोकांसाठी आणि त्यातल्या पाच करोड लोकांनीच बघितलं, मला नाही आवडणार. मी चित्रपट बनवला आणि फार लवकर माझा एक चित्रपट येणार आहे मातृदेवो भव, आणि हा चित्रपट महाराष्ट्रातल्या भारतातल्या दीडशे करोड लोकांनी पाहावा असा माझा आग्रह आहे. आणि ठीक आहे, मी तो करेन. दिवाळीला दिवाळीच्या या म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये चोवीस ऑक्टोबरला मातृदेवो भव रिलीज करण्याचा माझा संकल्प आहे. काय अडचणी आल्या तर कमी जास्त होईल, पण शक्य झालं तर चोवीस ऑक्टोबरला पूर्ण भारतामध्ये एकोणीस भाषांमध्ये मातृदेवो भव प्रदर्शित करण्याची माझी इच्छा आहे. आणि त्यावेळी भारतातल्या जवळजवळ दीडशे करोड लोकांनी सिनेमागृहामध्ये येऊन हा चित्रपट पाहावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि म्हणून मला वाईट वाटतं की मी बिनधास्त चित्रपट दहा करोड लोकांसाठी बनवला आणि एकच करोड लोकांनी पाहिला. मी पुन्हा एकदा प्रयत्न करतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चित्रपट पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. एक गोष्ट मित्रांनो मला तुमच्या लक्षात आणून द्यायची की अनेक जण म्हणतात काय युट्यूबवर पिक्चर टाका, ओ टी टीवर पिक्चर टाका. अरे कशासाठी? त्यावेळेस मी चित्रपट पाहता येत नाही लोक म्हणून ओ टी टीवर आणि जीला राईट्स दिले होते. पण आता मी माझ्या कुठल्याही चित्रपटाचे राईट्स ओ टी टीसाठी किंवा सॅटेलाइटसाठी देणार नाही. ज्यांना चित्रपट पाहायचा आहे त्यांनी सिनेमागृहात आलं पाहिजे आणि चित्रपट पाहायला पाहिजे. जी गोष्ट तिथंच झाली पाहिजे हो. सिनेमा बनवलाय तर हा सिनेमा लोकांनी चित्रपटगृहातच पाहिलं पाहिजे. एखाद्या चांगल्या नाटककारांनी मस्त नाटक लिहिलंय तर हे नाटक एका नाट्यगृहामध्येच पाहिलं पाहिजे. उद्या क्रिकेटचा सामना बघायचा आहे तर हा सामना क्रिकेटच्या एका मस्त ग्राउंडमध्येच पाहिला गेला पाहिजे.
प्रत्येक गोष्टीला काही त्याचं महत्व असतं की नाही. <clears throat> आणि युट्यूबवर आणि याच्यावर पिक्चर पाहिले असा आकडा दिसतो फार मोठा, पण त्या आकड्याला काही अर्थ नाही. जिथं पाच करोड लोकांनी पिक्चर पाहिला असं युट्यूब दाखवतं, तिथं watch time, watch hour, watching hours पहा, ॲव्हरेज तीन तासाचा व्हिडिओ, चित्रपटाचा व्हिडिओ हा फक्त दहा ते पंधरा मिनिट पाहायला गेलेला असतो. हे सगळे फसवे आकडे आहेत. कोण पाहतो सॅटेलाइटवर? कोण अख्खा सिनेमा बघून पाहत बसून पाहतो? नाही पाहत. मोबाईलवर बसून कोण चित्रपट पाहतो? एखादा फार दर्दी माणूस असेल तर तो करू शकतो, पण युट्यूबवर आणि तिथं ती मजा नाही. मजा असते जेव्हा एखादं छान दृश्य आलं, मग त्या दृश्याला टाळ्या पडल्या. एखादं दृश्य आलं त्याला हशा पिकला. एखादं दृश्य आहे की सगळं थिएटर रडायला लागलं, हे बघण्यात मजा असते. मित्रांनो, माझा चिमणी पाखरं चित्रपट जेव्हा औरंगाबादला रॉक्सी सिनेमागृहात लागला होता, तेव्हा त्या सिनेमागृहाचा प्रोजेक्टर पाहणारा एक व्यक्ती सिनेमाच्या इतका प्रेमात पडला की एकोणतीस आठवडे त्या सिनेमागृहात दररोज चार शो, त्यांनी एक दिवस सुद्धा सुट्टी घेतली नाही. आणि ज्या दिवशी आम्हाला तो सिनेमा त्या चित्रपटगृहातून काढून टाकला, त्या दिवशी त्याने मालकाला राजीनामा दिला की आता मी या सिनेमागृहात परत येणार नाही. मित्रांनो, सिनेमावर प्रेम करणारी माणसं काहीतरी घडवू शकतात. तुम्हाला कुठं कुठं ना कुठं आपली स्वतःची प्रेरणा शोधली पाहिजे आणि प्रेरणा शोधण्याचं काम चित्रपट हे माध्यम फार व्यवस्थित करत असतं. आज ज्या लोकांनी बिनधास्त चित्रपट पाहिलेला आहे ते लोक वैजू आणि मयुरीचा संकटात सापडल्यानंतरचा संघर्ष कधीच विसरू शकत नाहीत.
टोस्ट सँडविच खाऊया का ग?
थांब, मी कितीला विचारते. अ, भाई साहब, तो सँडविच कितने को दिया?
आठ रुपये मॅडम, गरम गरम है, दे दूं?
अ, एक मिनिट ठहरिये. किती पैसे उरले ते बघ आधी.
फक्त पन्नास रुपये उरलेत.
थोडेसे अजूनही काढायचे बरोबर.
मला माहिती होतं का की आपल्याला असं पळून जावं लागणार आहे ते.
थांब, मी माझ्याकडचे बघते. दहा रुपये फक्त आपल्याला पुरवायला लागतील ग.
ए, दोघी मिळून एकच सँडविच खाऊया ना.
पुरेल?
पुरवूया.
जे नवीन बांधव ज्यांनी पाहिलंच नाही, ज्या नव्वद पर्सेंट लोकांनी बिनधास्त पाहिलंच नाही आणि आता नवीन पिढी आलेली आहे, त्यांनी हा चित्रपट पाहिला पाहिजे. वैजयंती पाटील आणि मयुरी पटवर्धन ह्या दोन महाविद्यालयामध्ये शिकत असणाऱ्या अठरा वीस वर्षाच्या मुली हा चित्रपटाचा विषय की संकटात सापडतात, त्यांच्यावर खुनाचा गुन्हा हे होतो, गुन्हा दाखल होतो, पोलीस त्यांच्या मागं लागतात, त्यांना माहिती आहे की आपण काही केलेलं नाही, आपल्या विरोधात काहीतरी कटकारस्थान सुरू आहे. आणि त्यावेळेस त्यांचा जो संघर्ष सुरू होतो आणि त्यावेळेस त्यातून त्या स्वतःला कसं बाहेर काढतात हे पाहणं मित्रांनो फार मनोरंजक आहे.
पण कुठलं तरी एक डोक्यात घेतलेलं लोकांनी, आणि त्यामुळं मी पूर्ण महाराष्ट्राला, प्रत्येक marathi भाषिकाला आग्रह करतो की मित्रांनो, हा सिनेमा नाही, हा स्वयंपाक आहे. मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. हा शिळा झालेला नाही, ताजा चित्रपट आहे. तुम्ही सिनेमागृहात येऊन बघा, चित्रपटाची क्वालिटी बघा, तुम्ही प्रेमात पडाल. आपणाला जर जीवनामध्ये प्रगती करायची असेल तर संस्कृतीची आपली नाळ पक्की हे केली पाहिजे. आता तुमच्यातलं काय म्हणे, मला नाही पिक्चर पाहायचा, नका पाहू. जसं शिवाजीराव देशमुख बोलायचे की मला नाही सिनेमा पाहायचा, नका पाहू, पण ते पुस्तकं वाचायचे. दिवसाचे आठ आठ दहा दहा तास त्यांचे वाचनात जायचे. तुम्ही जर आठ आठ दहा दहा तास वाचन करत असाल तर मग सिनेमा नका पाहू. मग मग माझं चूक झाली, मी तुम्हाला सिनेमा पाहायचा असा आग्रह नाही करणार. तुम्ही जर नाटक पाहत असाल, वर्षातून दहा नाटकं पाहत असाल, मी तुम्हाला नाही आग्रह करणार की तुम्ही सिनेमा पाहाच म्हणून. पण वाचन करायचं नाही, नाटक पाहायचं नाही, सिनेमा पाहायचा नाही, समोर काही योग्य काम करायचं नाही आणि कायम डोक्यामध्ये माझी समस्या माझी समस्या असं म्हणून विचार करत बसायचं, तर मित्रांनो ह्या गोष्टी तुम्हाला फक्त आणि फक्त डिप्रेशनकडे घेऊन जातील. मी खूप वेळा एक किस्सा सांगतो, प्रसंग सांगतो की संस्कृती म्हणजे काय, आणि हा किस्सा अनेकांना खूप आवडतो. चला आजही मी तुम्हाला सांगतो की असं गृहीत धरा की एक तळं आहे आणि त्या तळ्यामध्ये एका कोपऱ्यामध्ये कमळाची फुलं बहरलेली आहेत, मस्त वारा सुटलेला आहे, मुलं तिथं खेळतायत, बघतायत, फार मस्त वाटतंय. आता प्रश्न उपस्थित होतो की कमळाची संस्कृती काय? तिथला तो चिखल, तिथली ती पाणी, तिथले ते फिरणारी प्राणी असतील, छोटे मोठे किडे, किंवा सूर्यप्रकाश आहे, हवा आहे, हे सगळं ही त्या कमळाच्या फुलाची संस्कृती आहे. त्यातला एक मुलगा एक कमळाचं फुल तोडतो, थोड्या वेळ जवळ ठेवतो आणि नंतर फेकून देतो. दोन तासात ते फुल वाळून जातं. का? कारण त्या फुलाचं संस्कृतीशी नातं तोडलं गेलं. आम्हाला जर आयुष्यात डिप्रेशन पासून दूर राहायचं असेल, आम्हाला जर आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल, तर आम्ही आमची समस्या बाजूला ठेवून कुठेतरी मनोरंजन किंवा स्वतःचा विरंगुळा शोधला पाहिजे. काय बदललेलं आहे आता, काही जुनं शिल्लक नाही. चांगले marathi चित्रपट हे तुमचं विरंगुळा करू शकतात, तुम्हाला नवीन प्रेरणा देऊ शकतात, तुमचा आत्मविश्वास वाढवू शकतात.
मी जेव्हा बिनधास्त चित्रपटाचा शो संपल्यानंतर बाहेर पडणाऱ्या लोकांच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहतो तेव्हा मला फार आनंद होतो की यार मी जिंकलं कुठंतरी. ह्या लोकांना त्यांच्या समस्यांपासून बाहेर नेत एका कथेमध्ये तीन तास आपण गुंतवून ठेवू शकलो, हा प्रचंड आनंद मला होत असतो. तर मित्रांनो, माझे आपल्या सर्व marathi भाषिकांना, महाराष्ट्रातल्या सर्व marathi भाषिकांना प्रामाणिकपणे इच्छा आहे, यात माझा पैशाचा संबंध नाही, मी हे सगळं पैशासाठी करत नाही. मी पैसा आल्यानंतर तो पैसा कशासाठी खर्च करायचा हे मला चांगलं माहिती आहे. एवढ्या चौदा सोळा लाख विद्यार्थ्यांना शिकवताना त्यांच्याकडून जी फीस आली त्या फीसमध्ये मी शिक्षण क्षेत्रात काय काम केलं मला माहिती आहे. मी हे सगळं पैशासाठी नाही करत. मी कोचिंग क्लास पैशासाठी नाही चालवला, मी कोचिंग क्लास मुलांच्या भवितव्यासाठी चालवला. मी आज चित्रपट बनवतोय ते एक सांस्कृतिक मूल्य लोकांमध्ये विकसित व्हावेत म्हणून बनवतोय. आणि ही गोष्ट जर तुमच्या लक्षात आली आणि तुम्ही चित्रपट पाहायला लागलात तर मी माझं कार्य सफल झालं असं मानेल की यार लोक marathi चित्रपट बघतायत, चांगले चित्रपट बनतायत आणि ते चित्रपट पाहून लोक खुश होत आहेत, आनंद वाटतोय त्यांना. तर मित्रांनो, मला खरा आनंद वाटेल. चित्रपट बनवूया, अजून चित्रपट बनवूया, बिनधास्त काय बिनधास्तचे अनेक सिरीज बनवूया, बिनधास्त टू, बिनधास्त थ्री, बिनधास्त फोर, पाहिजे तेवढे बिनधास्त बनवूया, पण फालतूपणा नाही. लोकांचं मनोरंजन होईल, लोकांना आनंद वाटेल अशा प्रकारची रहस्यप्रधान आणि अतिशय मनोरंजन करणारे अशी चित्रपट मी बनवेन. चिमणी पाखरासारखे चित्रपट बनवेन, विशाल देशमुखचं काय झालं सारखे चित्रपट बनवेन, sangte aika चित्रपट बनवेन आणि चांगले चित्रपट. अजून बघा, माझ्याजवळ खूप मोठी एक यादी आहे चांगले चित्रपट बनवण्याची आणि ते चित्रपट मी बनवणार आहे, घेऊन येणार आहे. पण आत्ता या क्षणी दोन हजार पंचवीस मध्ये मी सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना हीच विनंती करतो की मित्रांनो, सिनेमागृहात या आणि बिनधास्त पहा आणि वैजू मयुरीचं पात्र स्वतःमध्ये डेव्हलप करा. जीवनातील संघर्ष कसा सोडवायचा याच्यासाठी तुम्हाला ही ताकद हा चित्रपट देईल. तुम्ही घरी बसून विचार करत काही मिळणार नाही तुम्हाला, तुम्ही फक्त डिप्रेशनमध्ये जाल. तर मित्रांनो, मी तुमची वाट पाहतोय. अनेक सिनेमागृहामध्ये मी आर्टिस्टला घेऊन येतो, अनेक सिनेमागृहामध्ये मी काही चांगल्या सेलिब्रिटीजला घेऊन येतो आणि तुमचं मनोरंजन पण करतो आणि चित्रपट पाहण्यासाठी लोकांनी उद्युक्त व्हावं यासाठी मी हे प्रयत्न पण सुरू ठेवतो. जिथं सिनेमागृह नाहीत तिथं आपण नवीन सिनेमागृह बांधू. जिथं चित्रपट होत नाही त्या भागामध्ये आपण ओपन थिएटर लावून लोकांना हे चित्रपट दाखवू. पण चित्रपट पाहायचा आहे तर तो चित्रपट गृहातच पाहिला पाहिजे, बाहेर पाहण्यात मजा नाही, हे नीट लक्षात घ्या. आणि मित्रांनो, माझा हा संदेश तुम्ही स्वतः ऐका, अनेक वेळा ऐका. मी बोललो आणि तुम्हाला पटलं समजलं असं होत नसतं, पण माझ्या मागची या बोलण्यामागची भावना, मला आज एका फिल्म इंडस्ट्रीतल्या फार मोठ्या महिलेनं एक कॉम्प्लिमेंट पाठवली आणि ती कॉम्प्लिमेंट वाटले वाचल्यानंतर मलाही डोळ्यातून पाणी आलं. मित्रांनो, प्रत्येक जण स्वतःसाठी जगतोय, स्वतःचे प्रश्न त्याला मोठे वाटतायत. जोपर्यंत आम्ही हे बाजूला ठेवणार नाही तोपर्यंत जीवनाचा हा प्रवास आम्हाला त्रासदायकच वाटेल. पण आम्ही हे बाजूला ठेवू, स्वतःचं मनोरंजन करू किंवा स्वतःची काही ध्येय ठरवू, त्यावेळेस आमच्या जीवनाला जगण्याला खरी मजा येणार आहे. आणि हे मी मुद्दाम सांगतो, मी ज्या लोकांनी चित्रपट पाहू नयेत त्यांच्याबद्दलही बोललो, पण ज्या लोकांनी चित्रपट पाहिलाच पाहिजे त्यांनी तो पाहिलाच पाहिजे आणि शक्यतो सहकुटुंब चित्रपट पाहिला पाहिजे. आज मी या ठिकाणी थांबतो. नमस्कार.
बिनधास्त. <laughs>